वॉर्ड क्रमांक एकशे पंधरा मध्ये आपण आलेलो आहोत. अ, सध्या महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपलेल्या आहेत आणि सर्वांनीच त्यासाठी आता जय्यत तयारी देखील सुरू केलेली आहे. अ, पण वॉर्ड क्रमांक एकशे पंधरा मध्ये अशी काय विकास कामे झालेली आहेत आणि या अ, विभागातील लोकांच्या ज्या समस्या होत्या त्या कशा प्रकारे सोडवण्यात आलेल्या आहेत. वॉर्ड क्रमांक एकशे पंधराच्या ज्या दावेदार आहेत, अ, ज्या आता या महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी ज्यांनी रणशिंग अ, रणशिंग फुंकलेला आहे त्या आहेत नेहा पाटकर. तर त्यांनी इथे बरीच विकास कामं केलेली आहेत. आ- आपले आमदार असतील अशोकदादा पाटील यांच्या माध्यमातून देखील ही कामं झालेली आहेत. तर माझ्यासोबत बरेच येथील स्थानिक आहेत, आपण त्यांच्याशी थेट चर्चा करूयात की इथे आधी काय काय समस्या होत्या आणि आता काय काय विकास कामं झालेली आहेत. अ, कुणाच्या माध्यमातून ही विकास कामे झालेली आहेत, आधी काय समस्या होत्या आणि आता काय बदल झाले आहेत?
काय झालं होतं आमच्या इथे अ, लादीकरण आम्ही पुष्कळ दिवस अ, म्हणजे नगरसेवकांकडे जाऊन आम्ही अ, म्हणजे आमचे सगळे म्हणजे अ, आमच्या महिला वर्ग जे आहेत तो सगळेजण आम्ही जाऊन लेटर देतोय की आमची कामं होऊ देत. गेली एक दोन वर्ष त्यावेळेला मला असं वाटतं दुसरे होते शिवसेनेचे उमेश माने वगैरे ते सगळे होते, पण आमचं काही काम होत नव्हतं. पण हीच कामं आम्ही अशोकदादा पाटलांकडे नेलं, त्यावेळेला त्यांनी आम्हाला अ, नेहा पाटकर मॅडम यांच्या मार्फत आमचं हे लादीकरण करून दिलं. कारण का खूप अ, खराब झालं होतं, घुशींमुळे पण खूप खराब झालं होतं, ड्रेनेज लाईन खराब झाली होती आमची, आणि त्याच्यामुळे आमचं एक सलगीकरण आमचं त्यांचं लादीकरण त्यांनी आम्हाला करून दिलं. त्याच्या व्यतिरिक्त त्या आमच्या कुठल्याही गो- गरजेसाठी तत्पर उभ्या असतातच. आणि अ, मुळात खरं तर कसं शिंदे साहेबांच्या ह्याच्यामधून आणि अशोकदादा पाटलांचं आणि नेहा पाटकर मॅडमचं आमच्या मागे खंबीरपणे आहेतच त्या उभ्या, आणि ह्याच्या पुढेही राहतील ही आमची आशा आहे.
अ, सध्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत महानगरपालिकेच्या आणि काय वाटतं तुम्हाला त्यांच्या विकास कामांकडे बघून मिळेल त्यांना?
एक अ, चांगला उमेदवार आम्हाला मिळालेला आहे शिंदे साहेबांच्या शिवसेनेतून. त्याच्या पाठीशी आम्ही सर्व चाळीतील साईधाम सोसायटीतील सर्व लोक खंबीरपणे उभं राहू, कारण जो आमची कामं करतो त्याच्या पाठीमागं उभं राहणं हे आमचंही कर्तव्य आहे. त्या हिशोबाने आम्ही तुम्हाला सांगतो की आजपर्यंत शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून आम्हाला बरीचशी मदत झालेली आहे, बरीचशी आमची कामं त्यांनी केलेली आहेत. मग आम्ही सुद्धा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू ही ग्वाही तुम्हाला मी आमच्या साईधाम सोसायटीच्या वतीनं देतो.
अ, मला सांगा मावशी, अ, नेहा ताई पाटकर इकडे या वॉर्डात नेहमी येत असतात, तुमच्याशी बातचीत करत असतात, त्यांच्याकडून बरीच आश्वासनं देखील तुम्हाला दिली जातात, तर ती पूर्ण केली जातात का?
हो, पूर्ण केले जातात. आणि आम्हाला अं, या लाद्या टाकून दिल्या, ग्रीन लाईनची ही पाईप टाकून दिली.
काय काय कामं केली त्यांनी आता?
शिवाय अं, अशोकदादाच्या भा यांच्यामुळं हे सगळे कामं आमची करून दिलेली आहेत आणि ते येतात कधी कधी.
अ, मला सांगा ताई, पुढे या अ, की तुम्हाला खूप मोठी समस्या होती ही की अ, लादीचं, तुमची लहान मुलं असायची, आरोग्याची प्रॉब्लेम व्हायची तुम्हाला, तर अ, तुम्ही वारंवार तक्रारी केल्या होत्या, पण अ, कुठेतरी पुढाकार नेहाताईंनी घेतला आणि त्यांनी हे विकास कामं घडवून आणलेली, तर काय सांगणार तुम्ही त्यांच्याबद्दल?
त्यांच्याबद्दल आम्ही एवढंच सांगतो की म्हणजे खूप त्यांनी चांगलं काम केलं. म्हणजे आरोग्यासाठी तर चांगलंच केलंय, मुलांच्या ह्याच्यासाठी म्हणजे आमच्याकडे जी खूप घाणेरडे म्हणजे घाण गटारवणी होती त्याच्यात मुलं खेळत होती, पण त्याच्यात आरोग्याचा विकास म्हणून त्यांनी त्या एक चांगलं काम करून त्यांनी लादी करून आम्हाला दिलं.
अ, ताई, प्रभाग क्रमांक एकशे पंधरा मध्ये ही जी लादीची समस्या होती, अ, तुम्हाला इकडे टॉयलेटच्या पाण्याचा वगैरे पण खूप त्रास व्हायचा, अ, तर कोणी हे सगळं अ, कोणाच्या याच्या विकास कामांमधून झालेलं आहे?
हो. ॲक्च्युली आम्हाला खूप प्रॉब्लेम होता, म्हणजे ब्लॉकेज व्हायचा आणि ते ब्लॉकेजमुळे आम्हाला यूज करता यायचा नाही आणि अं, मला हेल्थ इश्यू होता, मग मला इकडनं शिफ्ट व्हावा लागला आणि मग खूप प्रयत्न करून आमचे जे अ, शिंदे साहेब अ, शिंदे साहेबचे अ, मा मार्फत अशोक दादा यांचं अ, ह्यांनी आणि आपल्या ते अ, पाटकरताई ह्या लोकांनी आम्हाला हे करून दिलं व्यवस्थित, की म्हणजे अ, त्याच्यानंतर आम्हाला हे पण व्यवस्थित कव्हर करून दिलं आणि त्याच्यामुळे अ, हे एप्रिल मे महिन्यातच झालं, एप्रिल मे महिन्यात.
अ, कधी झालं हे काम?
त्याच्यानंतरच मी आली इथे राहायला. एप्रिल मे महिन्यात आम्हाला सगळं व्यवस्थित करून दिलं, त्याच्यानंतर आम्ही आलो इथे, शिफ्ट झालो. पण अ, खूपच म्हणजे आम्हाला आधीपासूनच अ, त्यांचं कामाचं माहीत आहे, व्यवस्थित करून देतात. आणि अ, त्यांचा अशोकदादांचं कसं असतं ना, म्हणजे एक फॅमिली मेंबरसारखंच असतात ते. म्हणजे मी अ, दोन तीन त्यांचं मी हे पण अटेंड केलं आहे, पण ते बोलताना पण असं वाटतं की हां, अ, त्यांचा पर्पजच आहे सगळ्यांना घेऊन चालावं, सगळ्यांना धरून चालावं असा. आणि मेन म्हणजे आम्हाला हेच जास्त प्रॉब्लेम होतं. बाकी आमचं हे एकदम क्लीन आणि स्वच्छ आहे, पण हे आम्हाला टॉयलेट मेन असतं बघा, टॉयलेट ब्लॉक झाल्यावर आम्हाला जास्त प्रॉब्लेम व्हायचा, ते त्यांनी करून दिलं, भले थोडा उशीर झाला पण त्यांनी ते करून दिलं. आणखीन प्लस त्यांनी ते व्यवस्थित आम्हाला जसं पहिलं होतं तसं त्यांनी व्यवस्थित करून दिलं.
तर स्थानिकांकडून आपण विचारले असता खरंच खूप चांगली सकारात्मक प्रतिक्रिया नेहा पाटकर यांच्या बाबतीत मिळालेली आहे. आणि आता येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये काय घडून येतं हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट सुमय दंडवतेसह विद्या अमृतकार, Shahar Mumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.